सत्याच्या शोधात प्रत्येक क्षण Khara Samna News. नमस्कार, Khara Samna News चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. जगभरात विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. त्याचप्रमाणे मुंबईमधील वडाळा येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पूर्णाकृती पुतळ्याचे अनावरण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्ताने मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते 14 एप्रिल रोजी सकाळी 10 वाजता संपन्न झाले. यावेळी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे मुंबईशी असलेल्या नात्याला उजाळा दिला. यावेळी मंत्री आशिष शेलार, नायगाव वडाळा विभागाचे आमदार कालिदास कोळंबकर, अँटॉप हिल विभागाचे आमदार कॅप्टन तमिल सिल्वन, पोर्ट झोनचे सहाय्यक पोलीस आयुक्त विजय बिसे, वडाळा पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक राजीव शेजवळ येथे उपस्थित होते. दरम्यान या ठिकाणी भव्य पुतळा उभारावा म्हणून येथील स्थानिक आमदार कालिदास कोळंबकर यांच्यामार्फत स्थानिक कार्यकर्ते संदीप लहासे व त्यांचे सहकारी यांनी माजी मुख्यमंत्री तथा सध्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी विविध शासकीय परवानग्या पुतळा उभारण्यासाठी लागणाऱ्या न हरकती त्यांनी मोठे सहकार्य केले आहे. या चॅनलवरती नवनवीन बातम्या नियमित बघण्यासाठी या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आमच्यासोबत अपडेट रहा. धन्यवाद.